आजचे अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीवरील प्रश्न policebharti व सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावर प्रश्न विचारले जातात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अण्णा बनसोडे यांची. प्रश्न दुसरा, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेत कोणाला भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे असा ठराव मंजूर करण्यात आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांना. प्रश्न तीन, जागतिक आनंद अहवाल दोन हजार पंचवीसमध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे एकशे अठरा. प्रश्न चार, जागतिक आनंद अहवाल दोन हजार पंचवीसमध्ये कोणता देश पहिल्या क्रमांकावर आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे फिनलंड. प्रश्न पाच, सर्रा जाफरानी जेंजर यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे टुनिशिया. प्रश्न सहा, कबड्डी वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस पुरुष व महिला दोन्ही विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे भारत. प्रश्न सात, स्टॉकहोम वॉटर प्राईज दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे गंटर ब्लॉशल यांना. प्रश्न आठ, बहात्तरव्या मिस वर्ल्ड सौंदर्य स्पर्धेचे आयोजन भारतात कोणत्या राज्यात करण्यात येणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तेलंगणा राज्यात. प्रश्न नऊ, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे एकनाथ शिंदे यांना. प्रश्न दहा, महाराष्ट्र राज्याला किती भारतरत्न मिळाले आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे नऊ. प्रश्न अकरा, यू पी एस सीमध्ये संयुक्त सचिवपदी कोणाची नियुक्ती केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अनुज कुमार सिंग यांची. प्रश्न बारा, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती I O सीच्या अध्यक्षपदी विराजमान होणारे पहिली महिला कोण? तर त्याचं योग्य उत्तर आहे क्रिस्टी कॉव्हेंट्री. प्रश्न तेरा, मोदींचे नवीन प्रधान सचिव कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे शक्तिकांत दास हे. प्रश्न चौदा, कोणत्या राज्यात सत्तावन्नवी राष्ट्रीय खो खो अजिंक्यपद स्पर्धा आयोजित केली जाईल? तर त्याचं योग्य उत्तर आहे ओडिशा. प्रश्न पंधरा, कोणी एकोणसाठ पॉईंट चौतीस मीटर डिस्कस फेकून नवा राष्ट्रीय विक्रम प्रस्थापित केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे उज्ज्वला चौधरी यांनी. प्रश्न सोळा, भारतीय चित्रपटसृष्टीतील योगदानाबद्दल इंग्लंडने कोणाला जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे चिरंजीवी यांना. प्रश्न सतरा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या अलीकडील सर्वेक्षणानुसार दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात कोणता देश भारतात पैसे पाठवण्याचा सर्वात मोठा स्रोत बनला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अमेरिका. प्रश्न अठरा, कोणते राज्य त्यांच्या आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीसचे भांडवली खर्च उद्दिष्ट साध्य करेल? तर त्याचं योग्य उत्तर आहे कर्नाटक. असेच प्रश्न रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.